मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नऊ ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वितरित केला जाणार आहे आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणतीसशे बत्तीस कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला असून पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे FTO जनरेट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हाच हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार का, याच्यासाठी आपला FTO जनरेट झालेला आहे का, ते ऑनलाईन पद्धतीने कसं पाहायचं हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपला जर हप्ता आलेला नसेल, हप्ते येत नसतील आणि हप्ता येण्यासाठी आपण पात्र आहोत का हे पाहण्यासाठी आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती यायचंय. N S M N Y dot Maha I T dot O R G याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन दिलेली आहे बेनिफिशियरी स्टेटस. या बेनिफिशियरी स्टेटस वरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर registration number, Aadhaar registered mobile number आणि आधार नंबर अशा तीन ऑप्शन नुसार आपण आपली स्थिती चेक करू शकता. आधार नंबर पाहायचा असेल आधार नंबर नुसार तर आधार नंबर टाकायचा आहे. खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार ओटीपी वरती क्लिक करायचे. आपला जो काही आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर असेल याच्यावरती ओटीपी पाठवला जाईल. तो ओटीपी टाकून आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. ओटीपी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत बेनिफिशियरी स्टेटस म्हणून आपल्याला या ठिकाणी माहिती खुलेल, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, कधी रजिस्ट्रेशन झालेले पीएम किसानसाठीची माहिती आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दाखवलेले आहेत. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता आणि सहावा हप्ता. याच्यामध्ये एलिजिबिलिटी दाखवलेली आहे. जर इनएलिजिबिलिटी असेल तर तो का अपात्र आहे त्याचं कारण दाखवलं जाईल. याच्यामध्ये आता आपण पात्र आहेत तर सर्व दाखवले गेलेले आहे. याच्यामध्ये आपल्या हप्ते आलेले आहेत तर त्याची स्थिती दाखवलेली आहे आणि याच्या समोर आपल्याला एक लिंकचे ऑप्शन दिलेले आहे, त्याच्यावरती क्लिक करून सुद्धा आपला जर हप्ता आलेला नसेल तर तो कोणत्या कारणास्तव आलेला नाही आपण या ठिकाणी पाहू शकता. आता मित्रांनो, याच्यानंतर आपल्याला आपला हप्ता येणार का त्याचा FTO जनरेट झालेला हे पाहायचंय. त्याच्यासाठी आपल्याला पीएफएमएस च्या पोर्टलवरती यायचंय. P F M S dot N I C dot in या पोर्टलवरती आल्यानंतर पेमेंट स्टेटसच्या अंतर्गत आपल्याला एक ऑप्शन आहे डीबीटी स्टेटस ट्रॅकर, याच्यावरती क्लिक करायचंय. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं निवडायचं ते म्हणजे कॅटेगरी. कॅटेगरीच्या अंतर्गत आपण पाहू शकता D B T N S M N Y portal अशा प्रकारे दाखवलंय, त्याला क्लिक करायचंय. त्याच्यानंतर आपल्याला पेमेंटवरती क्लिक करून आपला ऍप्लिकेशन नंबर जो काही असेल M H eleven, M H twelve, M H twenty two, M H twenty जो काही ऍप्लिकेशन नंबर असेल तो ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. याच्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे, तो कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. हा registration number, application I D जो आहे तो आपण त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती सुद्धा पाहू शकता, पीएम किसानच्या पोर्टलवरती सुद्धा दाखवला जातो. हे टाकून सर्च केल्याबरोबर आपली जी काही माहिती असेल ती माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाते. आता ज्या शेतकऱ्याचा FTO जनरेट झालेला नाही त्यांना जुने FTO दाखवेल, जसं की शेवटचा हप्ता आलेला आहे परंतु या हप्त्याचा FTO जनरेट झालेला नाही किंवा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळाला त्याचे FTO दाखवलेले, परंतु या नवीन हप्त्याचा FTO जनरेट झालेला आहे. तर अर्थात ते समजायचे एखाद्या वेळेस आपला हप्ता येऊ शकणार नाही किंवा आपण याच्या अंतर्गत अपात्र करण्यात आलं. मात्र ज्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये FTO जनरेट झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना FTO जनरेट झाल्याबद्दलची माहिती दाखवली जाईल. जसं की आता आपण पाहू शकतो, पात्र झालेल्या शेतकऱ्याचा सहा तारखेला FTO जनरेट झालेला आहे. सहा सप्टेंबर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर, सहा वाजल्यानंतर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्याचे FTO जनरेट झालेले आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये या ठिकाणी दाखवली जाते. ज्या शेतकऱ्यांचे याच्या अंतर्गत FTO जनरेट झालेले आहेत, आता हा सहा सप्टेंबरचा संध्याकाळी पाच वाजून अडतीस मिनिटाचा FTO आहे, पेमेंट पेंडिंग आहे. आता जसं काही पेमेंट याच्यामध्ये क्लिअर होईल नऊ तारखेला, दहा तारखेला ज्या वेळी त्यावेळी याच्यामध्ये ते पेमेंटचे स्टेटस येणार आहे. अशा प्रकारे FTO जनरेट झालेले जे शेतकरी येतात त्यांचा हप्ता नऊ किंवा दहा तारखेला त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार, कारण नऊ तारखेपासून वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाईल. दहा सप्टेंबर अकरा सप्टेंबर पर्यंत हे वितरण सुरू राहील. आता याच्यामध्ये जे लाभार्थी अपात्र दाखवत आहेत पोर्टलला किंवा ज्यांचे FTO जनरेट झाले नाहीत त्यांचा हप्ता येण्यासाठी मात्र या ठिकाणी विलंब होऊ शकतो किंवा हप्ता येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे आपला FTO जनरेट झालेला का आपण पात्र आहात हे चेक करण्याचा प्रयत्न करा. आणि पात्र असलेल्या या ब्याण्णव लाख छत्तीस हजार लाभार्थ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, FTO आज संध्याकाळपर्यंत सुद्धा आणखी जनरेट होते. आपण याच्यामध्ये आठ तारखेला दुपारनंतर सुद्धा चेक करू शकता, जेणेकरून जर याच्यामध्ये परत उशिरा FTO जनरेट झाला तर तो, तो सुद्धा हप्ता आपल्याला मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशा आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.